विद्यार्थी मित्रांनो नमस्कार. इयत्ता सातवी मराठीमधील चौथी कविता श्रावणमास हिचा स्वाध्याय आज आपण सोडवणार आहोत. चला तर मग सुरू करूया. पहिला प्रश्न आहे, खालील प्रसंगी काय घडते ते लिहा. यामध्ये आपल्याला पहिला प्रसंग दिलेला आहे, पहिला पाऊस आल्यावर. आता पहिला पाऊस आल्यावर काय घडते ते आपल्याला लिहायचं आहे. पाहूया उत्तर. कडक उन्हाळ्यात वातावरण तापलेले असते. घामाच्या धारांनी जीव हैराण झालेला असतो. पहिला पाऊस पडतो तेव्हा मन आनंदून जाते. हवेत गारवा येतो. सारी सृष्टी पावसात न्हावून प्रसन्न दिसू लागते. पहिला पाऊस सर्व प्राणीमात्रांना हवा हवासा वाटतो. यानंतर पुढील प्रसंग दिलेला आहे, सरीवर सरी कोसळल्यावर. आता पावसाच्या सरीवर सरी कोसळत असतात तेव्हा काय घडते ते आपल्याला इथे लिहायचं आहे. पाहूया. आषाढ महिन्यात खूप मुसळधार पाऊस येतो. सरीवर सरी कोसळतात तेव्हा पावसात चिंब भिजावेसे वाटते. झरे, नदी, नाले ओसंडून वाहतात. पशुपक्ष्यांना मुबलक पाणी मिळते. सर्व सृष्टी न्हावून निघते. पशु पक्षी निवारा शोधतात. शेतकरी आनंदित होतात. यानंतर दुसरा प्रश्न आहे, निरीक्षण करा व लिहा. यातील पहिलं विधान आहे, श्रावण महिन्यातले तुम्ही पाहिलेले आकाशातील विशेष बदल. या ठिकाणी आपल्याला श्रावण महिन्यात आपण आकाशात कोणकोणते विशेष बदल पाहतो ते लिहायचं आहे. पाहूया उत्तर. एक, आकाशात पांढऱ्या ढगांचे पुंजके तरंगत असतात. दोन, अचानक वाऱ्याच्या झुळका वाहू लागतात. तीन, आकाश काळ्या ढगांनी दाटून येते. चार, पावसाची जोरदार सर येते. पाच, थोड्या वेळाने सूर्य ढगाआडून येतो व लख्ख ऊन पडते. कधी रिमझिमत्या सरीत ऊन पडून क्षितिजावर इंद्रधनुष्य उमटते. अशा पद्धतीने श्रावण महिन्यामध्ये आकाशामध्ये जे काही विशेष बदल होतात ते आपण इथे मांडलेले आहेत. यानंतर प्रश्न तिसरा आहे, खालील तक्ता पूर्ण करा. यामध्ये कवितेत आलेली यांची नावे लिहायची आहेत. तर पहिला जो कॉलम आहे त्याच्यामध्ये आपल्याला प्राण्यांची नावं लिहायची आहेत. दुसऱ्या स्तंभामध्ये पक्ष्यांची नावं, तिसऱ्या स्तंभामध्ये फुलांची नावं लिहायची आहेत. आणि प कवितेमध्ये हे सर्व उल्लेख आलेले असायला हवेत. तेव्हा कवितेमध्ये जे उल्लेख आलेले प्राणी आहेत ते आहेत हरणी, पाडसे आणि खिल्लारे म्हणजेच गुरेवासरे. आता कवितेमध्ये जे पक्ष्यांचे उल्लेख आले ते बगळे व पाखरे असे उल्लेख आलेले आहेत, त्यामुळे त्यांची नावं आपण इथे लिहिली. कवितेमध्ये सोनचाफा, केवडा व पारिजातक या फुलांचा उल्लेख आलेला आहे. तेव्हा कवितेमध्ये आलेले प्राणी, पक्षी व फुले यांची नावे लिहून आपण हा तक्ता पूर्ण केलेला आहे.
पुढे प्रश्न चौथा आहे, सुंदर बाला या फुलमाला या काव्यपंक्तीत सारख्या अक्षरांचा उपयोग अधिक केल्यामुळे नाद निर्माण होतो, त्यामुळे पंक्ती गुणगुणाव्याशा वाटतात. कवितेतील अशा ओळी शोधून लिहा. सुंदर बाला या फुलमाला या ओळीमध्ये जसं बाला फुला या बाला फुलमाला हे जसं पुन्हा पुन्हा आलेलं आहे, तसं काही ओळींमध्ये काही ध्वनी किंवा काही अक्षरं पुन्हा पुन्हा येतात आणि त्यामुळे ती ओळ अतिशय सुंदर वाटते. तर अशा कवितेतल्या ओळी आपण शोधून इथे लिहायच्या आहेत. तर यातली पहिली ओळ आहे श्रावण मासी हर्ष मानसी. इथे मासी आणि मानसी हे समान ध्वनी पुन्हा आलेले आहेत, त्यांना आपण अधोरेखित केलेलं आहे. पुढे तरुशिखरांवर उंच घरांवर, इथे खरांवर व घरांवर समान ध्वनी आलेला आहे ओळीमध्ये. यानंतर उठती वरती जलदांवरती, पुन्हा वरती वरती हे ध्वनी आलेले आहेत एकाच ओळीत. उतरुनी येती अवनीवरती, येती वरती. सुंदर हरिणी हिरव्या कुरणी, हरिणी कुरणी, अशा पद्धतीने काव्यपंक्तींमध्ये ध्वनी पुन्हा पुन्हा येऊन एक सुंदर नाद निर्माण झालेला आहे आणि अशा पंक्ती शोधून आपण इथे या उत्तरामध्ये लिहिलेल्या आहेत. पुढे प्रश्न पाचवा आहे, कवितेतील खालील अर्थांच्या ओळी लिहा. आपल्याला इथे अर्थ दिलेला आहे, असा अर्थ असणारी कवितेतील ओळ आपल्याला शोधून लिहायची आहे. तर पहिला आपल्याला अ दिलेला आहे, क्षणात पाऊस पडतो तर क्षणात ऊन पडते, अशा अर्थाची कवितेतील ओळ आहे, क्षणात येते सरसर शिरवे क्षणात फिरुनी ऊन पडे. दुसरी ओळ दिलेली आहे, झाडांवर घरांवर कोवळे कोवळे ऊन पडते, या अर्थाची कवितेतील पंक्ती आहे, तरुशिखरांवर उंच घरांवर पिवळे पिवळे ऊन पडे. पुढे ई आहे, हरिणी आपल्या पडसांसह कुरणात बागडत आहेत, अशा अर्थाची कवितेतील ओळ आहे, सुंदर हरिणी हिरव्या कुरणी निजबाळांसह बागडती. यानंतर प्रश्न सहावा आहे, कवितेतील खालील ओळीतील भाव तुमच्या शब्दात लिहा. म्हणजे खाली ज्या ओळी दिलेल्या आहेत त्या ओळीमध्ये कवीने कोणता भाव, कोणत्या भावना व्यक्त केलेल्या आहेत ते आपल्याला आपल्या शब्दात लिहायचे आहे. तर कवितेतील ओळी दिलेल्या आहेत, श्रावण मासी हर्ष मानसी हिरवळ दाटे चोहीकडे, क्षणात येते सरसर शिरवे क्षणात फिरुनी ऊन पडे. या ओळींमध्ये कवीने आपल्याला काय सांगितलेलं आहे, कोणता भाव व्यक्त केला आहे ते आता आपण लिहूया. श्रावण महिन्यात माळरानावर सर्वत्र हिरवळ गच्च दाटलेली असते. क्षणात पावसाच्या सरी येतात तर लगेच दुसऱ्या क्षणी लख्ख ऊन पडते. हा ऊन पावसाचा लपंडाव पाहून मन आनंदाने फुलून येते. अशा पद्धतीने या ओळीमध्ये कवीने जे भाव व्यक्त केलेले आहेत ते आपण खाली उत्तरामध्ये लिहिलेलं आहे.
यानंतर खेळूया शब्दांशी याच्यामध्ये एक प्रश्न आपल्याला दिलेला आहे, खालील शब्दांसाठी कवितेत आलेले समानार्थी शब्द शोधून लिहा. इथे आपल्याला नऊ शब्द दिलेले आहेत आणि त्यांच्यासाठी कवितेमध्ये जे समानार्थी शब्द आले ते आपल्याला शोधायचे आहेत. पहिला शब्द दिलेला आहे बासरी, यासाठी कवितेत आलेला शब्द आहे पावा. स्त्रिया यांच्यासाठी कवितेत शब्द आलेला आहे ललना. आकाशला समानार्थी शब्द आलेला आहे नभ. मेघ यासाठी समानार्थी शब्द आलेला आहे जलद. गुराखी यासाठी समानार्थी शब्द कवितेमध्ये आलेला आहे गोप. पृथ्वीसाठी आलेला आहे अवनी. वृक्षसाठी आलेला आहे तरू. मुखसाठी आलेला आहे वदन आणि रागसाठी कवितेमध्ये आलेला समानार्थी शब्द आहे रोष. अशा पद्धतीने खेळूया शब्दांशीमधील तक्ता आपण समानार्थी शब्द भरून पूर्ण केलेला आहे. या ठिकाणी आपला स्वाध्याय पूर्ण होत आहे. अशाच आणखी प्रश्नांचा व्यवस्थित अभ्यास करा. धन्यवाद.